नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चालू आहे तो म्हणजे डिसेंबर महिना आणि डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम पैसेवारी ही निश्चित केली जाते आणि अंतिम पैसेवारी ही शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची असते. म्हणजे ज्या जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही 50 पैसेच्या आत येते तर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळण्यासाठी पात्र ठरलेले असतात किंवा पैसे किंवा पीक विमा किंवा नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग हा त्यांचा मोकळा झालेला असतो. म्हणजेच मग कोणकोणत्या जिल्ह्यात आता पैसेवारी जाहीर झालेली आहे, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ही पैसेवारी जाहीर केली जाते प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून. तर मग आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसेवारी जाहीर झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती गावांमध्ये 50 पैसेच्या आत पैसेवारी आलेली आहे आणि मग ती गावे पीक विमा असेल अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळण्यासाठी पात्र ठरलेले आहेत, हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता यंदाच्या म्हणजे 2024 आणि 25 खरीप पिकांची जी अंतिम पैसेवारी आहे तर ही जिल्हा प्रशासनाकडून रविवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्याची अंतिम पैसेवारी जी आहे तर ती 47.30 पैसे अशी आलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही 47.82 पैसे अशी आलेली आहे. म्हणजे हिंगोली आणि परभणी <coughs> या दोन्ही जिल्ह्यातील पैसेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. म्हणजेच हिंगोली आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना येणारा पीक विमा असेल अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग हा त्यांचा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 833 गावं आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 706 गावं असे हिंगोली आणि परभणी दोन्ही जिल्ह्यांची मिळून एकूण 1539 गावांची खरीप पिकांची अंतिम पैसेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. म्हणजे ही सर्वच्या सर्व गावे पीक विमा असेल अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळण्यासाठी त्यांचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील पैसेवारी लागू असलेल्या सर्व 833 गावांमधील लागवडीयोग्य क्षेत्र हे 5,70,043 हेक्टर इतकं आहे. तर या गावांतील यंदाच्या 2024च्या खरीप हंगामातील पेरणी क्षेत्र हे 5,31,851 हेक्टर तर पडीत क्षेत्र 38,192 हेक्टर इतकं आहे. या सर्व गावांची यंदाच्या खरीप हंगामातील पिकांची अंतिम पैसेवारी 47.30 पैसे आलेले आहे, म्हणजेच 50 पैसेच्या आत आलेली आहे. हिंगोलीतील खरीपाची 868 आणि रब्बीची एकूण 38 मिळून 706 गावं आहेत. तर या गावातील लागवडीयोग्य क्षेत्र हे 4,03,638 हेक्टर इतकं आहे. तर या गावातील यंदाच्या खरीप हंगामातील पेरणी क्षेत्र हे 3,82,609 हेक्टर तर पडीत क्षेत्र 35,677 हेक्टर इतकं आहे. मित्रांनो, आता जिल्ह्याची खरीप पिकांची अंतिम आणेवारी किंवा अंतिम पैसेवारी ही सरासरी 47.82 पैसे आलेले आहेत. खरीप पिकांची अंतिम पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली असल्यामुळे आता गावात दुष्काळग्रस्तांच्या सवलती लागू होऊ शकतील. म्हणजे ज्या काही दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना किंवा गावांना ज्या काही सवलती सरकारकडनं दिल्या जातील त्या त्या सर्व सवलती आता या गावांना लागू केल्या जातील.
त्यात जमिनीत महसुलात सूट असेल, सहकारी कर्जाचे पुनर्गठन असेल, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल किंवा कृषी पंपाच्या चालू वीज बिलामध्ये 33% सूट असेल, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी असेल, रोजगार हमी असेल, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषामध्ये सुद्धा काही प्रमाणात शिथिलता असेल, आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी टँकरचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावांमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पंपाच्या वीज जोडणी खंडित न करणे, या सर्व सुविधांचा, या सर्व सवलतींचा उपयोग आहे असं देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, एकूण बोलायचं ठरलं तर ज्या जिल्ह्याची पैसेवारी, अंतिम पैसेवारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडनं काढली जाते आणि ज्या जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी 50 पैशाच्या आत आलेली आहे तर त्या जिल्ह्याला किंवा त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आपण आता जी काही बघितलेले आहे मुद्दे, त्या योजना किंवा त्या सरकारी योजनांचा लाभ हा होत असतो. तर मित्रांनो, आता हिंगोली आणि परभणी या दोन जिल्ह्यांची पैसेवारी आपण जाणून घेण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. तर एकूण 668 खरीपाची आणि 38 असे मिळून हिंगोलीमध्ये 706 गावं आहेत. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर गावांची आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे. त्यामुळे हिंगोली आणि परभणी दोन्ही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. आणि हो, तोपर्यंत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.